Brought to you by Chitale Bandhu.
काय काय काय
प्रश्न मला हा विचारायचा आहे, त्याच नेतृत्वाच्या विरोधात पक्षामध्ये अंतर्गत वातावरण निर्मिती आहे का?
असं काही वातावरण नाही, असं काहीच वातावरण नाही.
जसं सकल हिंदू समाजाबद्दल तुम्ही आता आवाज उठवताय, तसंच सकल मराठा मोर्चामध्ये तुझा सुद्धा तुम्ही सामील होता.
हो,
जरांगे पाटील सातत्यानं फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करतात. तुम्ही मराठा नेता म्हणून त्यांना भेटायला गेलात, त्यांचं म्हणणं ऐकलं, परंतु नंतर ज्या पद्धतीनं टीका व्हायला लागली तुम्ही जरांगेंना सुद्धा तुमच्या निशाणावरती घेतलं. मला प्रश्न हा विचारायचा आहे की महाराष्ट्रात एका ब्राह्मण नेतृत्वाचं वावगं आहे का? मराठा नेता म्हणून तुम्हाला काय?
अहो असं आहे, त्याच ब्राह्मण नेतृत्वाने मराठा समाजाला आरक्षण आतापर्यंत दिलेलं आहे. एकदाच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, एक एकच देवेंद्र फडणवीसजींनी आपल्या कार्यकाळात टिकणारं आरक्षण दिलं. मग ते ब्राह्मण समाजाच्याच व्यक्तीने दिलं तर त्यांचं कौतुक करायला पाहिजे ना. आणि जरांगे पाटलांचे ते तुम्ही बोल, मी जेव्हा त्यांना भेटलो ना तेव्हा भेटलो, असं जाऊन त्यांच्याबरोबर बसलो, आपला जुना माणूस आहे तो, जुनी ओळख आहे आमची त्यांची त्याची. तर विषय असा आहे की तेव्हा त्यांनी मला मराठवाडापुरतंच सगळ्या गोष्टी सांगितलेल्या कानात की नितेशजी इथपर्यंतच विषय, एवढेच लोकांना भेटलं पाहिजे, मराठवाड्यापुरतंच माझं आंदोलन. म्हणलं ठीक आहे ना, बाजूला गिरीश भाऊ बसले, बोलून घे तू, होईल तसं तुझं चांगलं सरकार म्हणून मी नाही. मग हळूहळू हळूहळू ते पसरत गेलं आणि आता तो तुतारीचीच भाषा करतो. तो आता तुतारीचा माणूस आहे, कारण का त्याला बाकी सगळे कोणच वाईट वाटत नाही. उलटं मी तुम्हाला दुसरं सांगतो ऋत्विक, अगर त्यांना खरंच मराठा समाजाचा अगर त्याचं हित त्याला वाटत असेल ना, तर त्यांनी ज्या माणसांनी आरक्षण आम्हाला दिलं निस्वार्थी पद्धतीने जाऊन फडणवीसांच्या समोर त्यांनी जाऊन बसलं पाहिजे की चला मला तुम्ही माझ्या मराठा समाजाला टिकणारं आरक्षण दिलं, कसं दिलं, काय दिलं, चला कायदेशीर त्यांनी फडणवीस साहेबांकडे जाऊन बसलं पाहिजे ना. माहिती करत मराठा समाजाचं तुझं हित आहे ना, तुला तू मराठा समाजासाठी काम करतोय, मग ज्या माणसाने दिलं त्यालाच का विरोध करतोय? मग तुला आरक्षण मिळणार कसं? आरक्षण का हे खिशातून काढून दिलेलं चॉकलेट नाही आहे, ते कोर्टामध्ये उद्या टिकलं पाहिजे. आज सोमवारी आरक्षण जाहीर झालं आणि बुधवारी केस कोर्टात टिकलं नाही, त्या आरक्षणाला कोणाला फायदा होणार नाही. पण ज्या व्यक्तीने तुम्हाला टिकणारं आरक्षण दिलं त्या माणसाबरोबर डायलॉग तरी ठेवा, त्याच माणसाबरोबर तुम्ही विरोधात बोलताय, मग तुम्हाला मराठा समाजाला आरक्षण खरंच पाहिजे असं कसं आम्ही विश्वास ठेवणार? समाज म्हणून आम्ही पण समाजाच्या संपर्कात आहोत, असंख्य बाकी पण मराठा समाजाचे नेते मंडळी आहेत, आमचे संभाजीराजे आवाज उचलतात, अन्य ठोक मोर्चा अमुक काय असंख्य संघटना आहेत, त्या प्रत्येकाचं हेच म्हणणं आहे की बाबा आरक्षण मिळवायचं आहे ना, मग राजकारण कशाला? मी पहिल्या दिवसापासून जरांगे पाटलांना सांगतोय तर तू राजकीय टीका करू नकोस, तू समाजाचे हित मांड, सगळेचे सगळे आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
मी बो डायलॉग पण तेव्हा त्याच्याशी केला, पण तो ज्या दिवशी फक्त राजकीय टीका करायची आहे त्याच्यामध्ये फक्त फडणवीसांनाच बोलायचं आहे ना, मग त्याच्यामध्ये राजकारणाचा वास यायला लागला. आणि आता तर त्यांनी सरळ सरळ मी ऐकलं लोकसभेमध्ये अप्र असे तुतारेवाले असे समोर उभे राहायचे आणि हा मध्ये भाषण द्यायचं आणि सांगायचं तुम्हाला माहिती आहे ना काय करायचं, आणि तुताऱ्या वाजायच्या. म्हणजे अजून काय तुझा अजेंडाच आहे. म्हणजे तो ज्या दिवशी मराठा समाजासाठीच तो बोलेल आम्ही सगळे तर त्याच्याबरोबर आहोत.
ते शिंदेचं पण कौतुक करतायत जरांगे पाटील, पण हा हा फरक काय सरकारमध्ये?
चांगली गोष्ट आहे. मी तेच बोलतो. हा काय होतं म्हणजे साहिलजी, युक्ती तिथे युक्ती, शक्ती तिथे शक्ती, हे आमच्या महाराजांनी आम्हाला शिकवलेलं आहे. तू ग तुला डोकं लावून तू जसं शिंदे साहेबांच्या बरोबर आहेस ना त्याच पद्धतीने फडणवीस साहेबांना पण भेटला पाहिजे, त्यांच्याशी डायलॉग ठेवला पाहिजे. चला उद्या आरक्षण द्यायचं, फडणवीस साहेब कसं द्यायचं, चला मला मार्ग सांगा, तुमचे वकील बसवा,
पण मग मला सांगा, सरकारचं चुकलं की नाही याच्यामध्ये? सरकारने त्यांना, तुम्हालाही माहिती आहे सगळे सोयरे ही गोष्ट शक्य नाही, कायद्याने शक्य नाही, तरी सुद्धा सरकारने त्यांना सांगितलं आम्ही अधिसूचना काढतो, आम्ही त्याच्याबद्दल सजेशन ऑब्जेक्शन्स मागवतो, हे सगळे प्रॉमिसेस तर सरकारकडनं केले गेले.
प्रयत्न करतोय ना आम्ही. बघा एक लक्षात घ्या, शेवटी
कुठेतरी याच्यामध्ये सरकारमध्ये कॉम्पिटिशन दिसली का शिंदे आणि वर्सेस हे, अशी कुठेतरी कॉम्बिने, म्हणून फडणवीसांवरती सगळा आरोप आणि दुसरीकडे टार्गेट कोण होत आहेत?
असं काही कॉम्प्लिकेशन असं काहीच कॉम्प्लिकेशन सगळं किती तुम
छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस, आणि यांना केलं जात नाही. हे हे तुम्ही राजकीय नेत्यात
बघा असं शेवटी जरांगे पाटीलला विचारायला पाहिजे की नुसतं फडणवीसांना बोलण्यासाठी तुला काही गोष्टी तुझ्याविषयी सुरू आहे का, तुझ्या कानात सांगितलं जात आहे का? कारण का समाज म्हणून अगर सगळ्यांना त्यांच्यावर विश्वास कधी आला असता म्हणून जेव्हा त्यांनी सरसकट सगळ्या जणांना त्यांनी टीका केली असती किंवा सरसकट सगळ्या समाजासाठी मी कोणासमोर पण जायला तयार आहे, चला तुम्ही मला फडणवीस साहेबांसमोर बसवा, मी फडणवीसांच्या समोर पण जाऊन बसायला तयार आहे मराठा समाजासाठी, असं ज्या दिवशी तो बोलला असताना त्या दिवशी त्यांच्याबद्दल माणसं. आता तुम्ही बघा ना सगळं आवळत चाललेलं आहे. कुठे पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांचे दौरे बघा, गर्दीच जमत नाही आहे, लोकच जवळ येत नाही आहेत. कारण का समाजाला पण, अहो मराठाच्या समाजमध्ये आम्ही पण आहोत, आम्हाला पण लोक बोलतात की साहेब हा राजकारणाबद्दल आता बोलायला लागलाय, नुसतं नुसतं फडणवीसांवर टीका करतोय, ती चुकीचं आहे.
जरांगे पाटलांना आपण थोडंसं बाजूला ठेवूयात, पण बऱ्याच मराठा समाज जो आहे ते त्यांना असं वाटतं की आपल्याला ओबीसीमधनं आरक्षण मिळालं तर ते टिकून शक टिकून राहू शकतं, किमान आपल्याला ते मिळू तरी शकतं. तर मला का मला असं विचारायचं, तुमची त्यावरची भूमिका काय की ओबीसीमधनं आरक्षण मिळायला पाहिजे, नाही मिळायला पाहिजे? तर मग त्यांना मग मराठा मराठा समाजाला असा विश्वास अजूनही का वाटत नाही की ते दहा टक्के जे आरक्षण दिलेलं आहे आपल्याला ते आपल्याला आरक्षण पुढे टिकून राहील, कायमस्वरूपी टिकून राहील?
जेव्हा राणे समितीने पहिल्यांदा आरक्षणाची शिफारस केली, त्याच्यानंतर फडणवीस साहेबांनी गायकवाड समिती स्थापन केली, नंतर त्यांच्या सरकारने ते आरक्षण टिकून दाखवलं. आरक्षण कुठल्या आधारे भेटतं? आर्थिक मागासलेपणावर आरक्षण आपल्याला भेटतं. तो समाज आर्थिक मागासलेपणा त्या समाजाचा सिद्ध करायला लागतो, त्याच्यावर त्या समाजाला आरक्षण भेटतं.
सरळ स्पष्ट भूमिका आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं, हे पहिल्या दिवसापासून आमच्या लोकांची भूमिका स्पष्ट आहे आणि ते देणं घटनेच्या पंधरा चार सोळा चारच्या प्रमाणे शक्य आहे. ज्या दिवशी आपण मराठा समाजातला मागासलेपणा सिद्ध करू शकलो, जे केलेलं आहे अगोदर राणे समितीने केलं आहे, मग गायकवाड समितीने अजून मॉडिफाय त्याला गोष्टीला केलं आणि त्याच आधारे फडणवीसांनी आरक्षण देऊन दाखवलं आणि मग उद्धव ठाकरेंचं सरकार आलं आणि त्यांनी आरक्षण घालवलं. म्हणून आरक्षण हे कुठल्याही समाजाच्या न हात लावता आरक्षण देणं शक्य आहे, जे आजही शक्य आहे आणि उद्या आम्ही त्याच प्रक्रियेतून आम्ही जातो आणि ते आरक्षण आम्ही दिलेलं आणि देऊन दाखवू. आणि म्हणून ओबीसी समाजाला आम्ही असेपर्यंत तरी त्यांच्या आरक्षणाला हात लावून आम्ही देणार नाही.
नाही नाही तुम्ही तुम्ही म्हणतात आरक्षण आरक्षण टिकणं शक्य आहे, पण ज्या जे काय मागची जी स्थिती परिस्थिती जी उद्भवलेली होती त्यावेळेस मागच्या वेळेस दहा टक्क्याचं आरक्षण सुप्रीम कोर्टात गेलं, रद्द झालं. बिहारने त्या पद्धतीचं आरक्षण देण्याचा प्रयत्न केला, ते रद्द झालं. तामिळनाडूचं वगैरे आपण जे उदाहरण देतो ते त्यावेळेस स्टे आलेला होता म्हणून ते अद्यापर्यंत टिकलेलं आहे. फिफ्टी टूच्या पर्सेंटच्या एक्सेस जे होत आहे ते. तर आता आताही जी लोकं ज्यांनी मागच्या वेळेस ती केस हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत लढले, त्या आरक्षणाच्या विरोधात लढले, आताही तीच लोकं तीच मंडळी ह्या नवीन जे दहा टक्के आरक्षण मिळालं त्याच्या विरोधात हायकोर्टामध्ये गेलेले आहेत. हायकोर्टात ती केस आता सध्या हिअरिंगमध्ये सुरू आहे पुन्हा, राईट?
गुणरत्न सदावर्तेच गेले.
म्हणजे लोक हां म्हणजे हां आणि सदावर्ते हे कोणाच्या जवळचे आहे हेही आता लोकांना दिसतं ते, ज्या त्यावेळेस त्यांच्या कृतीत दिस कृतीतनं दिसतं ते,
<laughs> हां, बरोबर आहे. आता ते आता असंख्य लोकांच्या जवळचे आहेत, मी ऐकलं. तो विषय सोडा, तो सदावर्ते हा विषय नाही, पण समाजाच्या संदर्भात अगर तुम्ही बोललात
ते सोडून द्या. हा, तर माझं म्हणणं तेच आहे की मग हे हे लोकांना विश्वास का बरं येत नाही की ते दहा टक्के आरक्षण आपल्याला मिळेल म्हणून?
काय होतं, एक्स्ट्राऑर्डिनरी सर्कमस्टन्सेस अगर आपण प्रूव्ह करू शकलो, जे तामिळनाडूने प्रूव्ह केलं त्याच्यामुळे त्या लोकांना ते आरक्षण मिळालं आणि ते टिकलं पण आहे. तशीच प्रक्रिया फडणवीस साहेबांनी पण ते मुख्यमंत्री असताना त्यांनी केलं. पुढे जे आरक्षण टिकलं नाही महाविकास आघाडी, त्याच्या मागची कारणं वकील तुम्हाला सांगू शकतात. ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंच्या सरकार महाविकास आघाडीची जी काही चालढकालपणा होता ते उद्धव ठाकरे होत म्हणून बोलत नाही. एकंदरीत तेव्हाचे अगर तुम्ही लीगलचे काही वकिलांशी तुम्ही बोललात ते तुम्हाला सांगतील की सरकारचीच इंटरेस्ट दाखवलं नाही म्हणून ते आरक्षण गेलं. आत्ता पण मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की आमची भूमिका सरळ स्पष्ट, जे आम्ही वारंवार जरांगेंना पण सांगतो. आता मुळामध्ये काय आहे, आपल्याला तो विषय पेटवतच ठेवायचा आहे तर आम्ही काही दिलं तरी ते नाहीच बोलणार आहेत विषय. पण आम्ही एवढी भूमिका स्पष्ट आहे, ओबीसीचं आरक्षण ओबीसीच्या जागे, पण आम्हाला मराठा समाजाला टिकण्याला जे एक्स्ट्रॉर्डिनरी सर्कमस्टन्सेस आम्ही प्रूव्ह करतोय तसे सर्वेही झालेले आहेत, माहितीही भेटलेलं आहे आणि कोर्टामध्ये पण आम्ही टिकू एवढा आम्हाला विश्वास आहे.